नमस्कार, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज लोणार तालुक्यातील बीबी या गाव इथं आपण आलेलो आहोत. मधुकर आंधळे सर यांच्या मार्फत या आईला आपण काही विशिष्ट आजारासाठी आपण औषध दिलं होतं. आपण त्याच्या तोंडून ऐकूया की त्यांना हे औषध आपण कशाकडे दिलं होतं. नमस्कार आई, तुमचं नाव सांगा.
तुझं नाव सांग ना. तुझं नाव
थोडं पुढं करा.
तुझं नाव
नाव सांगा, नाव.
सांग ना, जसं सांगतो तसं सांग.
पार्वती
धुमाळ.
पार्वती धुमाळ. बरं आई, हे तुम्हाला औषध कशा करता दिलं होतं आपण? बरं बघा, हे आपण समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर, विटॅमॅक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर नोनी ज्यूस हे पॅरालिससाठी या आईनं दिलं होतं. तर सरांना विचारूया आपण हे औषध त्यांना किती दिवस दिलं होतं आणि त्यांना काय रिझल्ट आला. सर, हे औषध घ्यायच्या अगोदर आईची कंडिशन कशी होती?
कंडिशन ते झोपूनच होते. आणि दोन्हीकडून धरून चालत होतो आपण त्यांना हळूहळू.
हा, झोपून होते.
स्वतःच काही बॅलन्स नव्हतं. पण आता आपण 16 सप्टेंबरपासून सुरू केलं तर ते आजपर्यंत चालू आहे. रिझल्ट जसं पाहिजे तसं आपल्याला व्यवस्थित मिळाला आणि ते चालून राहिले.
ते बाबा दिसत
काही काडीचा सपोर्ट चालतात, कधी स्वतःहून चालतात. आता हे उठून उभे राहतात, तिथपर्यंत ते स्वतः जातात.
स्वतः चालतात.
चालतात.
म्हणजे ह्या औषधीनं पहिले काढू सुद्धा चालता येत नव्हतं.
नाही.
आता काडी घेऊन चालतात, कधी कधी बिगर काडीचं सुद्धा चालतायत.
हो, चालतात. हो.
बरं, तुम्ही या मानव जेवढा समाज आहे आपला, आता प्रत्येकाला दीर्घ असे आजारच आहेत, कारण की अटॅक कधी येईल काय येईल काही सांगता येत नाही.
हो. हो, आहे. हो.
बरं, तुम्ही या समाजाला काय सांगू शकता, या औषध घ्यायला पाहिजेत का नाही?
नाही, मग घ्यावाच मग प्रत्येकाने आपला अशी इच्छा आहे. मी तर त्या श्रीराम हॉस्पिटलमध्ये सुद्धा सांगितलं लोकांना की म्हटलं आम्ही लावटीची औषधी घेऊनच राहिलो, पण आमचे एक शेवाळे साहेबांचे काय आयुर्वेदिक आलं तर आंधळे साहेबांमार्फत ते सुद्धा आम्ही सुरू केलं.
हा, हा. हा हा
त्याची किंमत कदाचित तुम्हाला पटणार नाही, पटन काही होणार नाही.
हा, हा.
त्याची किंमत पण मी त्यांना सांगितली, बा 7,500चा आहे ते. ते 3 आयटम आहे.
डोस आहे. हा,
त्यात 2 सकाळ संध्याकाळ गोळ्या आहे, 2 सकाळ संध्याकाळ पुढे आहे आणि 25 ml औषधी आहे सकाळी एकदा.
हा, हा. हा. ओके ओके
आणि ते कोमट पाण्यात घ्यायचं.
बरं, तुम्ही औषध सॅटिस्फाईड आहेत?
हो.
ओके, चला, धन्यवाद.